उदगीरचे भाग्यविधाते आमदार संजय भाऊ बनसोडे यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून काम करीन: डॉ. दीपक सोमवंशी. उदगीर विधानसभा मतदारसंघाचा सध्या सर्वांची विकास होत आहे. विकासपुरुष तथा उदगीर विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते आमदार संजय भाऊ बनसोडे यांची विकासाची दूरदृष्टी हा आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवून मी निडेबन जिल्हा परिषद सर्कलचा विकास करीन, असे आश्वासन भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा परिषदेचे अधिकृत उमेदवार डॉक्टर दीपक संग्राम सोमवंशी यांनी दिले आहे. निडेबन येथील ग्रामदैवत असलेल्या हनुमान मंदिरामध्ये प्रचाराचा शुभारंभ नारळ फोडल्यानंतर उपस्थित ग्रामस्थांना उद्देशून बोलताना डॉक्टर दीपक सोमवंशी म्हणाले की, माझ्या गावातून मला मोठ्या प्रमाणात सहकार्य आणि पाठिंबा मिळत आहे. ही अत्यंत आनंदाची बाब आहे. एक उच्चविद्याविभूषित उमेदवार म्हणून राष्ट्रवादीचे नेते आमदार संजय भाऊ बनसोडे यांनी आपल्याला उमेदवारी देऊन समाजसेवेसाठी प्रेरणा दिली आहे. त्यामुळे प्रामाणिकपणे आणि पारदर्शक पद्धतीने विकास कामे करून एक नवा आदर्श निर्माण करण्याचा प्रयत्न करत राहीन. निडेबन जिल्हा परिषद सर्कलमधील सर्व गावांचा विकास करत असतानाच नागरिकांना नागरी सुविधा मिळाल्या पाहिजेत, शासनाच्या लोककल्याणकारी योजना लाभार्थ्यांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत, यासाठी विशेष प्रयत्न करेन, असेही त्यांनी सांगितलं. भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ प्रसंगी निडेबन गावचे माजी सरपंच सुनीलभाऊ सोमवंशी, ग्रामपंचायत सदस्य संदीप अनंतवाड, दशरथ शिंदे, शशिकांत सोमवंशी, मारुती सोमवंशी, श्रीरंग वाघमारे, गौतम सोमवंशी, धम्मसागर सोमवंशी, मनोजभाऊ कपाडे, जोगेंद्र सोमवंशी, शिवराज अनंतवाड, भीम सोमवंशी, शेखर अनंतवाड, आशिष सूर्यवंशी, अभिनव वानखेडे, खंडू सोमवंशी, गणेश कांबळे, नरसिंग सोमवंशी, बाबू चंद्रकांत अनंतवाड यांच्यासह गावातील प्रतिष्ठित नागरिक आणि कार्यकर्ते उपस्थित होते. उपस्थित कार्यकर्त्यांनी यावेळी आपल्या गावाची शान असलेल्या उमेदवाराला प्रचंड बहुमताने विजयी करण्याचा निर्धार केला. गावकऱ्यांचा उत्साह पाहून भारावलेल्या स्थितीत जिल्हा परिषद सर्कलचे उमेदवार डॉक्टर दीपक सोमवंशी यांनी पुढे बोलताना स्पष्ट केलं की, उदगीर तालुकाच नव्हे तर सीमा भागातील जनतेने देखील आतापर्यंत माझ्यावर प्रचंड प्रेम केलेलं आहे. निडेबन जिल्हा परिषद सर्कल तर माझे घर असल्यासारखं आहे. त्यामुळे घरच्यांनी इतक्या उत्साहाने मला पाठिंबा दिला आहे आणि माझ्या प्रचारामध्ये सहभाग नोंदवला आहे. या गोष्टीचा मला प्रचंड आनंद आहे. ज्या जिल्हा परिषद सर्कल अंतर्गत येणाऱ्या दोन पंचायत समिती गणातून अत्यंत कर्तबगार आणि ज्यांनी यापूर्वी प्रत्यक्ष लोककल्याणकारी योजना आपल्या मतदारसंघात राबवल्या आहेत. उदगीर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून प्रकाश राठोड यांनी अत्यंत उत्कृष्ट कार्य केलेलं आहे. त्याच पद्धतीने मनोजभाऊ चिखले यांनी पंचायत समितीच्या माध्यमातून चांगलं काम केलेलं आहे. त्यांच्या या कामाची पावती म्हणूनच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने प्रकाश राठोड यांच्या सुविद्य पत्नी यांना शिरोड जानापूर गणातून तर मनोजभाऊ चिखले यांच्या मातोश्रींना निडेबन गणातून उमेदवारी दिलेली आहे. या दोन्हीही सक्रिय आणि कर्तबगार सहकाऱ्यांसह आम्हाला घड्याळाच्या चिन्हावर मतदान करून प्रचंड बहुमताने विजयी करावे, असे आवाहनही याप्रसंगी डॉक्टर दीपक सोमवंशी यांनी केले. या प्रचारसभेच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शंकर बोईनवाड यांनी केलं तर आभार प्रदर्शन अविनाश गायकवाड यांनी केलंय. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी नागनाथ ससाणे, लातूर.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.